रोजच्या जीवनात उपयोगी पडणाऱ्या महत्त्वाच्या kitchen tips. तांदळाच्या डब्यात मीठ घालून ठेवल्याने तांदळाला कीड लागत नाही. ताजे हिरवे वाटाणे सोलून एका प्लास्टिकच्या बॅगेत घालून फ्रीजमध्ये ठेवा, त्यामुळे वाटाणे खूप दिवस ताजे राहतात. नारळ फोडायच्या आधी तो पंधरा मिनिटे फ्रीजमध्ये ठेवा, त्यामुळे नारळ लगेच फुटतो. एखादा पदार्थ खूपच गोड झाला असेल किंवा त्यात साखरेचे प्रमाण जास्तच झाले असेल तर त्यात एक चमचा लिंबाचा रस किंवा व्हिनेगर घाला. घरात बेसन पीठ संपले आहे आणि भजी बनवायचे तर हरभरा डाळ अर्धा तास भिजत घालून मिक्सरला वाटून घ्या आणि नेहमीप्रमाणे साहित्य घालून भजी बनवा, खूप टेस्टी आणि कुरकुरीत होतात. भाजीला फोडणी देताना फोडणीत आधी हळद घातली तर फोडणीचे तेल अंगावर उडत नाही. पुरणपोळीसाठी गूळ आणि डाळ समप्रमाणात घ्यावे, नाहीतर पोळ्या कडक होतात. तुरटी फिरवलेल्या पाण्यात छोले भिजवावे, त्यामुळे छोले अगदी मऊ भिजतात. जर मुलांच्या डब्याला सफरचंद द्यायचे असेल तर ते कापून त्याला मिठाच्या पाण्यातून काढल्यास सफरचंद काळे पडत नाही आणि चवही छान लागते. शेवग्याच्या शेंगा शिजताना फुटू नयेत म्हणून शिजताना गूळ घालावा. भजी किंवा पुऱ्या तळल्यानंतर तेल काळे होते, त्यावेळेस थोडासा शिजवलेला भात त्या तेलात घालावा, त्यामुळे तेलातील काळे कण भाताला चिकटतात आणि तेल परत स्वच्छ होते. लिंबू सरबत करताना लिंबाच्या रसासोबत लिंबाच्या साली देखील किसून घालाव्यात, त्यामुळे सरबत अजूनच टेस्टी बनतो आणि लिंबाच्या सालीमधील जीवनसत्व देखील मिळतात. उकडीचे मोदक करताना नवीन तांदळाचे पीठ वापरा, कारण नवीन तांदळाच्या पिठाला चिकटपणा जास्त असतो, त्यामुळे उकड छान होते. पिठले चवदार बनवण्यासाठी त्यात मिरचीचा खरडा घालावा. लिंबाचे लोणचे बनवण्यासाठी लिंबू नेहमी पातळ सालीचेच घ्यावे. मिसळीला छान कट यावा म्हणून फोडणीत किंचित साखर घालावी. मसाले भात किंवा पुलावमध्ये ताजे मटार वापरताना मटारला थोडेसे तेल लावावे, असे केल्याने मटारचा कलर हिरवागार राहतो आणि लवकर शिजतो सुद्धा. भजीच्या बॅटरमध्ये सोडा घातल्यावर त्यावर लगेच गरम तेल घालावे, त्यामुळे सोडा ॲक्टिव्ह होतो आणि पदार्थ छान फुलतो. अळूवडी बनवताना बेसनाच्या बॅटरमध्ये थोडासा पापड खार घालावा, त्यामुळे वड्या तळताना जास्त तेल शोषले जात नाही आणि वड्या कुरकुरीत देखील होतात. कोशिंबीरला फोडणी देताना ती थंड करूनच द्यावी, त्यामुळे कोशिंबीर आंबट होत नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Thank you.